आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुंबई महानगरपालिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेविका जुवाटकर वहिनी आहेत आपल्यासोबत. वहिनी, काय माहिती आहे, किती मताधिक्यांनी निवडून आलात आणि हा पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिला, कसा प्रसंग होता?
फर्स्ट टाइम म्हणजे प्रसंग असा घरातलंच होतं वातावरण, घरात आहे राजकारण, त्यामुळे काय एवढं अवघड नाही वाटलं. आणि मागील निवडणुकीत आम्ही 2200नी मागे होतो, त्यामुळे आमची आता 2500ची लीड आहे, त्यामुळे खूपच छान एक्सपिरियन्स होता.
कुठेतरी वाटत नव्हतं अटीतटीची लढत आहे, एकीकडे भारतीय जनता पार्टी आणि
नाही नाही नाही
यंत्रणा आणि एकीकडे शिवसेना व उद्धव साहेब राजसाहेब, काय वाटलं लढताना?
नाही, असं एवढं काही वाटलं नाही, कारण की जुवाटकर साहेबांचा मागील 4 वर्षामध्ये वॉर्डमध्ये जनसंपर्क वाढलेला होता, कार्य होतं, त्यामुळे एवढं काही वाटलं नाही.
आपल्यासोबत जुवाटकर साहेब आहेत. साहेब, अभिनंदन आहे तुमचं. आणि वहिनी आज पहिल्यांदा महानगरपालिका मुख्यालयात नगरसेविका म्हणून गेल्या, एक वेगळा आनंद असतो कौटुंबिक.
धन्यवाद. स्वप्न होतं आमचं बाळासाहेबांच्या शिवसैनिक म्हणून मागील जवळपास 25 ते 30 वर्ष या प्रभागामध्ये मी कार्यरत आहे. प्रत्येक शिवसैनिकाला एक आवड असते आणि आनंद असतो की केव्हा तरी आपण एकदा त्या ठिकाणी जाऊन पोचावं जिथे आपल्याला एक लोकप्रतिनिधी म्हणून मान्यता भेटेल. हा आनंद मी <clears throat> पहिला आनंद घेतला तो बाळासाहेबांकडे जेव्हा त्यांच्या खुर्चीजवळ जाऊन पोचलो आम्ही दोन उभं इथं, त्यावेळेलाच आम्हाला एक पहिला आनंद झाला होता की आम्ही जिंकणार आहोत. आणि दुसरा आनंद काल मुख्यालयामध्ये आज पोहोचल्यानंतर आम्हाला मिळाला, अर्थातच जे चित्र तुमच्या समोर आहे.
कुठेतरी साहेब अटीतटीची लढत वगैरे वाटली नाही का? सुरुवातीला तुम्ही अनेक मताधिक्यांनी मागे होता, जेव्हा काउंटिंग सुरू होती तेव्हा कुठे मनात धाकधूक?
नाही, मला वाटते पहिल्या फेरीमध्ये मी 1000च्या आसपास मतांनी पुढे होतो, पण दुसऱ्या फेरीमध्ये थोडीशी लेवल एकत्र झाली होती. परंतु ज्या प्रभागामध्ये मी काम केलं होतं, विशेषतः मालपा डोंगरी आणि पंपहाऊस या पट्ट्यामध्ये मला फार आत्मविश्वास होता, कारण तिथल्या रहिवाशांसाठी मागील नगरसेवकाच्या माध्यमातून खूप नाराजी होती. तिथल्या मुस्लिम बांधवांबरोबर मराठी बांधव आणि हिंदू बांधव हे जुवाटकरांसाठी नक्कीच एकत्र आले होते. त्यामुळे माझा कॉन्फिडन्स होता की या ठिकाणी मी नक्कीच लीड घेणार आहे, कारण माझं टार्गेट 4 ते 5 हजाराचं होतं. कारण मागच्या वेळेला मला 2200चं मायनस होतो मी विधानसभेला, दोन्ही बाजूला मिळून. हा प्रभाग अंधेरी विधानसभा आणि जोगेश्वरी विधानसभेचा आहे. या दोन्ही प्रभागामध्ये मिळून मी 2200नी मायनस होतो. प्रत्येक वरिष्ठांना शब्द दिला होता की हे 2200 मायनस करून मी लीड घेणार आहे. ती लीड मला वाढवायची होती आणि ती 2500पेक्षा जास्त मी लीड वाढवली.
शिवसैनिक त्या नगरसेवकपर्यंत आपलं कुटुंब पोहोचलंय. या ठिकाणी अनेक नेते होऊन गेले, म्हणजे आमदार रमेश साहेब लट्टे साहेब पण होते आणि लोकनेते रमेश भाऊ पण होते. काय साधारण या
हा प्रभाग एक बालेकिल्ला म्हणून मानला जातो, शिवसेनेचा बालेकिल्ला.
शिवसेना
मातोश्रीवरती या प्रभागाचा एक वेगळी छाप आहे. शंकरवाडी, कांतीलाल कंपाऊंड, मालपा डोंगरी, पंप हाऊस हा प्रभाग एक मानसिकदृष्ट्या सगळ्यांच्या मातोश्रीमधील नेत्यांच्या मनामध्ये भरलेला आहे. या ठिकाणी रमेश मोरे कैलासवासी यांची छाप पडलेली आहे. सीताराम दळवी जे कैलासवासी आमदार आहेत त्यांची छाप इकडे पडलेली आहे. रमेश लटके साहेबांची छाप पडलेली आहे. इकडे काही नेते सोडून गेले आम्हाला, पण त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही इकडे कामं केलेली आहेत. त्यामुळे या प्रभागाला एक बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे विजय हा आमचा होणार आणि हा प्रभाग 79 आम्हाला शिवसेना, मूळ मातोश्रीशी निगडीत असलेली शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना ही आम्हाला टिकून ठेवायची होती आणि ही जिद्द इथल्या प्रत्येक शिवसैनिकाने घेतली होती. बेसिक शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, तुडुंब सर्व उतरले होते की हा बालेकिल्ला आम्हाला टिकून ठेवायचा आहे आणि तो आम्ही टिकून ठेवला.
कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं
या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जेव्हा शाखेमध्ये पाय ठेवला, आम्ही जेव्हा सत्कार करायला गेलो तेव्हा माझ्या शाखा प्रमुखला, महिला पुरुष कार्यालय प्रमुखाला सर्वांना एकच सूचना होती, आम्हाला तुमचा शाल नको आहे, आम्हाला तुमची मशाल पाहिजे. त्यामुळे सर्वात मोठं मार्गदर्शन आमच्या पक्षप्रमुखांचं होतं. युवासेना आदित्य साहेबांनी इंटरव्ह्यू घेताना सांगितलं होतं की हा प्रभाग मला जिंकून पाहिजे. तिथून अनिल परब आले, सुनील प्रभू आले, अमोल कीर्तीकर आले, मागोमाग आमदार बाळानरांचं मार्गदर्शन होतं. विधानसभा प्रमुख म्हणून विश्वनाथ सावंत, प्रमोद सावंत यांना विश्वास होता माझ्यावर. माजी नगरसेवक शैलेश परब साहेबांनी पण विश्वास ठेवला होता. त्यामुळे सर्वांची एकमत होती. शालिनीताईंना तर फुल कॉन्फिडन्स होता की मानसी जुवाटकर जिंकणार, कारण मधुकर जुवाटकर त्यांच्याबरोबर धडाडीने उभे आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझी टीम फार धडाडीने काम करत होती, ही तुम्ही पाहिली असेल.
या प्रभागातले महत्वाचे प्रश्न आणि कोणत्या कोणत्या ज्या समस्या आहेत त्या त्वरित आता तुम्ही लक्ष वेधून.
या प्रभागामध्ये 60-40चा प्रभाग आहे. 60% झोपडपट्टी आहे, 40% इमारती आहेत. इमारतीवाल्यांना काय नको आहे, त्यांना स्वच्छ रस्ते पाहिजेत, ट्रॅफिक थोडंसं रोडवरती लाईट पाहिजे, ट्रॅफिक थोडं सुधारित करा. पण झोपडपट्टीच्या माझ्या विभागामध्ये पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. काही प्रभागामध्ये खूप चांगलं पाणी आहे, पण काही प्रभाग थोडे उंचावरती आहे, जसे मालपाडूक नंबर 1 आहे किंवा शंकरवाडीमध्ये काही प्रभाग छोटासा भाग आहे गोमसाईचा, अशा काही प्रभागामध्ये पाणी पोचत नाही. त्या प्रभागाकडे आमचं आवर्जून लक्ष आहे. घनकचराकडे लक्ष आहे, कारण रस्त्यावरती कचरा हा खूप साचतो.
कारण गल्ल्या छोट्या आहेत. हा झोपडपट्टी विभाग असल्यामुळे गल्ल्या छोट्या आहेत, त्यामुळे तिकडे थोडं चॅलेंजिंग काम आहे. गल्ली गल्लीमध्ये काम आहे, काम बरंच आहे, होईल, हळूहळू होईल.
धन्यवाद.